नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी हा अगोदर व्हिडिओ बनवलेला होता, म्हणजे अपलोड केलेला होता, पण बऱ्याच ताईंना तो व्हिडिओ समजला नाही, कारण त्याच्यामध्ये थोडी मी दुसरी पण माहिती सांगितलेली होती, त्याच्यामुळं तो समजला नाही. तर हा जो कुंचिमची पूजा तुम्हाला करायची आहे तर ते तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. जर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काही अडचण असेल, गावाला जाणार असाल तर तुम्ही शुक्रवारीसुद्धा ही पूजा करू शकता. महीन्यातून एकदा तरी तुम्ही कुंचमची पूजा आपल्या नागवेलीच्या पानावरती म्हणजे खाऊच्या पानावरती करायची आहे. त्याच्यासाठी सकाळी लवकर उठून आपलं सगळी कामं जे असतात ती सगळी कामे उरकून आपल्याला दारामध्ये पाणी शिंपडून रांगोळी, दिवा सगळं करायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेची पूजा करायची आहे, देवपूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक पितळेची डिश घ्यायची आहे किंवा ताट असेल तर ताट घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला खालीसुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर 5 किंवा 7 पानं घ्यायची आहेत. पानालासुद्धा आपल्याला अष्टगंध आणि हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला 5चे, 10चे, 1चे, 2चे जे असतील ते तुम्हाला कॉईन ठेवायचे आहेत. हे कॉईन ठेवल्यानंतर जो आपला कुंचम आहे तो कुंचमसुद्धा आपल्याला स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे, म्हणजे अभिषेक करून घ्यायचा आहे. दर शुक्रवारी तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. कसं आहे सखीनो, मैत्रिणीनो, बहिणीनो, ही तुम्ही जितकी तुम्ही स्वतः सेवा करचाल तेवढं त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. कुणीही काहीही केलं आणि त्याचं फळ तुम्हाला मिळेल असं नसतं. असं जर असतं तर आपल्याला ती करायची गरजच नसते, कारण आपण स्वतः जेवल्याशिवाय आपलं पोट भरत नाही, स्वतः कमवल्याशिवाय आपल्याला खर्च करता येत नाही. तसंच देवाचं सुद्धा स्वतः आपण जितकी आपल्या तोंडाने हाताने सेवा करू तेवढं त्याचा रिझल्ट, त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. एखाद्यानं पूजा करून दिली आणि त्या जर आपलं चांगलं झालं असं नसतं खरं तर. आणि इतके आत्तापर्यंत इतके साधू संत, इतके महात्मे होऊन गेले, कुणीही असं बोललेलं नाही की माझ्यामुळं इतकं सगळं झालं. पण काही लोकांना अशी सवय लागलेली आहे की माझा म्हणजे त्यांच्या घरामध्ये कमवणारा नसणार किंवा काय कोणी पैसा कुठून येणारं नसेल, त्यामुळे त्या व्यक्तीला भीती वाटत असते की जर ह्या पुढं गेल्या, ह्यांचं जर म्हणजे ह्यांचा व्यवसाय चांगला चालला किंवा ह्या जर पुढं गेल्या तर ह्यांच्याकडं सगळं गिराईक जर गेलं तर माझं कसं होईल, आम्ही उपाशी मरू, अशी भीती ज्या लोकांना वाटते ते दुसऱ्याची निंदा करायला सुरुवात करतात, दुसऱ्याला मागं खेचण्याचं काम करत असतात.
तर असं काहीही न करता, आणि खरं सांगते, जे खरे स्वामी भक्त असतात, जे खरी स्वामीची भक्ती करतात, स्वामी त्यांना दुसऱ्याची निंदा करण्याची बुद्धीही कधीही देत नाहीत. आणि तो खरं तर तो स्वतः कधीही कोणाचं वाईट व्हावं असा त्याच्या मनात विचार कधीही येणार नाही. तर ज्या कोणत्या ताई आहेत ज्यांना कोणाला काही अडचण असेल, तुम्ही जर व्यवसाय करत असाल, बिझनेस करत असाल, तर नक्की तुम्ही एकदा हा व्हिडिओ जर बघितला तर नक्कीच तुम्हाला काही माहिती किंवा तुम्हाला काही सपोर्ट पाहिजे असेल तर सांगा, मी तो तुम्हाला नक्कीच सांगेन काय करायचं काय नाही. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे की माझा हा व्यवसाय नाही, बिझनेस नाही, फक्त हा कुंचम प्रत्येक ताईंच्या घरी पोहोचवावा आणि एकदा तो कुंचम प्रत्येकाच्या घरी पोहोचला की मी ही सेवा जी आहे कुंचम देण्याची ती बंद करणार आहे, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे. आमच्या घरी कमवणारे माणसं आहेत, सरकारी नोकरीवाले माणसं आहेत, त्याच्यामुळं आम्हाला भीती बी नाही आणि आम्हाला कोणाचं बोलायचं बी नाही आणि कोणाची निंदा करायची नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये दुसऱ्याचं बोलल्याशिवाय त्या बाईचा दिवसच जात नाही. आणि असे बऱ्याच दुकानवाल्यांचे सुद्धा फोन आलेले आहेत की ताई आमच्या दुकानावर तुम्ही या, तुमचं दुकान समजून आमचे हे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही तो सगळ्या देवी देवताच्या मूर्त्याचे फोटो काढा, व्हिडिओ काढा. पण अशा लोकांच्या नादी न लागलेलंच बरं असतं. तर बघा, इथं कुंचममध्ये आपण हळदी कुंकू वाहिलेला आहे. त्यानंतर आपले जे कमळगट्ट्याचे मणी, कवड्या, गोमती चक्र, विष्णू चक्र, मोती शंख, त्याच्यानंतर आपल्याला बांगड्या ज्या आहेत ते बांगड्या खाली ठेवायच्या आहेत त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला परत त्या कुंचममध्ये भरायच्या आहेत. आणि सगळ्यात वरती आपल्याला जे ही अष्टमची फुलं असतात ती फुलं लावायची आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर वरती तुम्हाला एखादा चांदीचा कॉईन असेल किंवा एखादा चांदीची कुठलीही वस्तू तुमच्याकडे असेल, कोणाकडंच नसेल असं नाही, पण एखादी तरी घरामध्ये आपल्या कुठली तरी एखादी वस्तू असते, तर ती वस्तूसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. सोन्या चांदीनं देव पावत नसतो, देव पावत असतो आपल्या भोळ्या भक्तीनं. आपण जितकी भोळ्या मनाने सेवा करू, जितकं आपलं मन निर्मळ आहे, आपण एखाद्याविषयी चांगला विचार करत असतो, अशा लोकांनाच देव पावत असतो. तुम्ही भरपूर सोन्या चांदीच्या वस्तू घातल्या, तुमच्या मनामध्ये इतकी निगेटिव्हिटी आहे, इतकी वाईट विचार आहेत, तुम्ही जर दुसऱ्याचा एखाद्या कुठल्याही देवी देवताची पूजा करता दुसऱ्यांना देण्यासाठी, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लोकांचं बोलत राहता, लोकांविषयी बोलत राहता. आणि इकडं तर बोलायचं की आम्ही पूजा केल्या लोकांना हे होतं ते होतं, असं पावतं तसं पावतं, पण मग खरंच सांगते असं काही नसतं. जितके आपण स्वतः श्रद्धेने मनाने पूजा करू तितकं आपल्याला ते जे देवी देवता आहेत, कुठल्याही देवांची तुम्ही पूजा करा, ते नक्कीच पावत असतात. इतके मोठे साधू संत आत्तापर्यंत होऊन गेले, इतके देव आपले स्वामी समर्थ महाराज, त्यांनी कधी म्हणलं नाही की माझ्यामुळे हे जग चालतं. पण काही लोकांचं कसं झालंय ना, देवानं दिलंय पण ते घेता येत नाही.
पण इतकं आहे खरंच खूप जणी इतक्या तळतळ करत आहेत, इतका म्हणजे बरेच जण असं विचारतात की ताई इतकं तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असते, तुम्ही कुणीही का बोलत नाही? तर कसं आहे, एखादं बोललं म्हणून आपण बोलायचं नाही किंवा तो जे करतोय तेच आपण करायचं नाही. वाटण आपण ज्यावेळेस चालत असतो त्यावेळेस एखादा कुत्रा भुंकतो आणि ज्यावेळेस आपण पुढं जाऊ त्यावेळेस तो कुत्रा शांतच बसतो. तसंच आपण समजायचं, कुणी कितीही बोललं किंवा कुणी कितीही जरी आपल्याला भुकलं तरी आपण कोणाविषयी काहीही बोलायचं नाही, कारण त्या माणसाला ती बोलल्याशिवाय त्याची व्हिडिओ चालत नाहीत, त्याच्याकडं लोक ओढली जाणार नाहीत, ही त्याला त्या माणसाला माहिती असेल, त्याच्यामुळं तो हा बोलत असणार किंवा ती बोलत असेल. ती कोण आहे काय आहे काही माहिती नाही, पण बोलत असेल तर बोलू द्या. बोलून जर त्यांची व्हिडिओ चालत असतील, त्यांना पैसा कमवायचा असेल तर ठीक आहे, आपल्याला पैसाही कमवायचा नाही आणि आपली व्हिडिओ चालतील, व्हिडिओ भरपूर बघावा असं बी काही अपेक्षा नाही. फक्त जी सेवा आहे ती लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. आणि बघा, जर पैसाच मला कमवायचा असता, एक 10 रुपयाची वस्तू 50 रुपयाला मला विकायची असती तर मी दिवसातून 2 तरी व्हिडिओ टाकले असते, 2 नाही तर रोज एक तरी व्हिडिओ नक्कीच टाकले असते. तर माझी व्हिडिओ तुम्ही चेक करा, 5-5 6-6 दिवस माझे व्हिडिओ कधीही येत नाहीत. ती 4 दिवसाला 5 दिवसाला माझे व्हिडिओ असतात. ताईंचे उलटं कमेंट असतात की ताई तुमचा व्हिडिओ का आला नाही, व्हिडिओ का आला नाही. तर असं आहे, ज्यांना पैशाचा हाव असतो, ज्यांना पैशाच्या पुढं काहीच दिसत नाही, ते फक्त लोकांची निंदा नालस्ती करणार, लोकांना टोमणे मारणार, लोकांना सतत घालून पाडून बोलणार. पण कसं आहे माहिती आहे का, जितक्या पायऱ्यांना आपण वर जाऊ त्याच पायऱ्यांना आपल्याला खाली नक्कीच यावं लागतं. झोका जितका उंच जातो तितका नक्कीच तो माघारीसुद्धा त्याच स्पीडनं येत असतो. हा पैसा आहे, ही लक्ष्मी आहे, ही कधी आपल्या हातातून माती वाळू निसटल्यासारखं निसटल ते सांगता येत नाही. त्याच्यासाठी सगळ्या मैत्रिणींनो, कोणाचंही काहीही न बोलता, काहीही न कोणाची निंदा नालस्ती न करता तुम्ही मनातून ही सेवा करा, मनातून ही पूजा करा, तुम्हाला याचं फळ 100% मिळणारच आहे. तर बघा, सगळं झाल्यानंतर वरतीसुद्धा हळदी कुंकू लावून आपल्याला एक जास्वंदाचं फूल व्हायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गजरा असेल तर गजरा अर्पण करायचा आहे, गुलाबाचं फूल असेल तर गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. दुसरी कुठले तुमच्याकडं फुलं असतील तर ते फुलंसुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुमचं तन मन धन जे आहे ते सगळं देवीच्या चरणी अर्पण करायचं आहे. तुम्ही मनातून सेवा करा. दर शुक्रवारी किंवा पौर्णिमाला फक्त तुम्ही महिन्यातून एकदा तरी किंवा दर पौर्णिमेला नागवेलीची जी पानं आहेत त्या पानावर तुम्हाला सेवा करायची आहे.
खूप सुंदर ही सेवा आहे. फक्त ज्यावेळेस तुम्ही सेवा करचाल त्यावेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त म्हणायचं आहे. जितकं तुम्हाला शक्य असेल तितकी तुम्ही सेवा करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी हा कुंचम कसा उचलायचा याचा व्हिडिओ तयार आहे, तो सुद्धा उद्या नक्की अपलोड करेन. तर बघा, व्यवस्थित आपल्याला अशी छान प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजावता येतं, पण जो स्वतःचा शब्द खरा मानणारा असतो त्याला कुणीही समजावू शकत नाही. त्याला फक्त आणि फक्त वेळच समजावू शकते, हे सत्य आहे. तर त्याच्यासाठी कुणाचंही काहीही आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊ देऊ नका. पूजा करताना भक्तीने, भावाने, मनातून अगदी श्रद्धेने तुम्ही पूजा करा. तुम्हाला जी तुमची इच्छा असेल ती तुम्ही देवीपुढे मागा. स्वामीची तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर स्वामीला सुद्धा म्हणा की कोणाला तरी कोणाचंही मन दुखवेल असं वागण्याची मला बुद्धी देऊ नका. माझं मन जे आहे ते निर्मळ राहू द्या. माझ्या मनामध्ये कुठल्याही शंका कुशंका येऊ देऊ नका आणि तुमच्या चरणाशी मला लीन करून घ्या, तुमच्या चरणाशी मला जागा द्या. जितकं शक्य असेल तितकं तुम्ही स्वामीला सुद्धा एक दिवस दररोज रात्री तुम्हाला एकदा तरी बोलायचं आहे. तुम्ही दिवसभर जे करत असाल ते स्वामी पुढं बसून तुम्हाला बोलायचं आहे. आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस तुम्हाला फळं असतील घरामध्ये, काय गूळ शेंगदाणे असतील, गूळ साखर, आपलं शेंगदाणे साखर असेल, गूळ फुटाणे असतील किंवा केळी, सफरचंद, डाळिंब, जे काही फळं असतील तो फळाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि दिवे तुम्हाला त्या दिवशी 5 लावायचे आहेत पौर्णिमेच्या दिवशी. तरी जितके शक्य असेल तितके तुम्ही तुपाचे दिवेसुद्धा लावू शकता. शुद्ध तुपाचे दिवे लावल्यामुळं माता लक्ष्मी आपल्याकडे लवकर आकर्षित होत असते. माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी सोनं चांदीची गरज नाही, तर तुमच्या शुद्ध निर्मळ अंतःकरणाची गरज आहे, निर्मळ मनाची गरज आहे. आणि ते तुम्ही तुमच्या स्वतःच्या अंगात आहे, दुसऱ्याच्या हातात नाही. तुमच्या स्वतःच्या हातात आहे की तुम्ही पूजा कशी करणार आहात, देव तुम्हाला कसं प्रसन्न होईल किंवा माता लक्ष्मी तुमच्या घराकडे कशी आकर्षित होईल हे सिद्ध करण्याची ताकद फक्त तुमच्यामध्ये आहे. तर तुम्हाला जितकी जास्त सेवा करता येईल, जितकं तुमचं मन सेवा करताना रमेल तितकं तुम्हाला त्याचं फळ 100% मिळणारच आहे. तर अशी ही ज्यावेळेस तुम्ही सेवा कराल त्यावेळेस तुम्ही तुमची काही संकल्प असतील, तुमची काय इच्छा असेल ते सुद्धा तुम्ही मागू शकता. आणि असे तुम्ही 5 किंवा 21 किंवा 11 शुक्रवारी सुद्धा करू शकता. कंटिन्यू 11, 5 किंवा 21, 7 शुक्रवार पानावर अशी पूजा मांडायची. 5 दिवे आपल्याला त्या दिवशी लावायचे आहेत, दोन्ही साईडला 2 आणि मध्यभागी एक लावायचा आहे. तर इथं मला पुढं जागा नसल्यामुळे मी बघा इकडच्या साईडला दिवा लावलेला आहे.
तर असे तुम्हाला दिवे लावायचे आहेत. खूप छान असं आपल्या देवीला अलंकारित करायचं आहे, सगळं साज शृंगार करायचं आहे आणि भक्तिभावाने देवीला नमस्कार करायचा आहे आणि जी तुमची कुठली इच्छा असेल ती तुम्हाला मागायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जरी काही चुकलं असेल तर